जशा महिलांच्या सौंदर्य स्पर्धा होतात त्याच पद्धतीनं Kolhapur आत रिक्षांच्या सौंदर्य स्पर्धाही घेतल्या जातात. या स्पर्धेत सहभागी होणारे रिक्षा चालक प्रचंड खर्च करून आपल्या रिक्षांना हौसेनं सजवतात. ठाकरे गट महाराष्ट्र रिक्षा चालक सेनेच्या वतीनं दरवर्षी 26 जानेवारी रोजी रिक्षा सौंदर्य स्पर्धा घेतली जाते. यावर्षी झालेल्या रिक्षा सौंदर्य स्पर्धेत Kolhapur च्या युनुस मौलवी यांच्या रिक्षाला महाराष्ट्र सुंदरीचा बहुमान मिळाला, तर तानाजी देवर्डे यांच्या रिक्षानं Kolhapur सुंदरीचा किताब पटकावला. ठाकरे गट महाराष्ट्र रिक्षा चालक सेनेच्या वतीनं दरवर्षी 26 जानेवारीला रिक्षा सौंदर्य स्पर्धा घेतल्या जातात. यावर्षीच्या रौप्य महोत्सवी स्पर्धेत Kolhapur, रत्नागिरी, देवरुख, सातारा, पुणे, सोलापूर, पंढरपूर, बेळगाव इथल्या 46 रिक्षांनी सहभाग घेतला. Channel बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik, राजेंद्र जाधव यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. या स्पर्धेत सहभागी झालेल्या रिक्षा चालकांनी प्रचंड मेहनत घेऊन आणि खर्च करून रिक्षांची सजावट केली होती. कोणी आपल्या रिक्षावर किल्ल्यांची प्रतिकृती साकारली तर कुणी रिक्षा वातानुकूलित केली आहे. त्याचबरोबर रिक्षात टीव्ही, वर्तमानपत्र, पिण्याचं थंड पाणी अशा सुविधाही केलेल्या दिसल्या. या स्पर्धेतील अ गटात गडहिंग्लजच्या तानाजी देवर्डे यांच्या रिक्षाला प्रथम क्रमांक मिळाला. त्यांना 25,000 रुपये रोख आणि चषक देण्यात आला. तर Kolhapur च्या अतुल पोवार यांच्या रिक्षानं द्वितीय क्रमांक, मलकापूरच्या सरताज मालदार यांच्या रिक्षाला तृतीय क्रमांक मिळाला. युनुस मौलवी यांच्या रिक्षानं ब गटातील प्रथम क्रमांकासह महाराष्ट्र सुंदरीचा बहुमान पटकावला, तर तानाजी देवर्डे यांच्या रिक्षानं कोल्हापुरी सुंदरीचा किताब मिळवला. ब गटात रत्नागिरीच्या साई पुसाळकरनं द्वितीय क्रमांक मिळवला. बेळगावच्या इजाज शेख यांच्या रिक्षानं तृतीय क्रमांक मिळवला. यावेळी सांगलीचे संतोष जाधव यांनी दोन चाकावर रिक्षा चालवून आणि रिव्हर्स रिक्षा चालवण्याची प्रात्यक्षिकं दाखवली. पृथ्वीराज mahadik यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते बक्षिसाचं वितरण करण्यात आलं. यावेळी सुधाकर चव्हाण, पांडुरंग पाटील, जयसिंग पाटील, शामराव माने, प्रकाश पाटील, संदीप जाधव, सुनील लाड, वैभव भोसले, मदन साठे, चंद्रकांत भोसले यांच्यासह रिक्षाचालक उपस्थित होते.